आपली भारताची भूमी ही संस्कृतीच्या दृष्टीने फार मोलाची मानली जाते. भाषा, धर्म, प्रांत या वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आजही भारत एकसंघ आहे तो इथल्या पवित्र संस्कृतीमुळे. प्रत्येक धर्माची परंपरा वेगळी, साहित्य, कला, क्रीडा या अनेक पैलूंनी भारताची ओळख मौलिक बनली आणि जगभरामध्ये भारताचं नाव आदराचं बनलं. आजही संपूर्ण विश्व भारताला आपलं प्रेरणास्थान मानतं ते इथल्या मौल्यवान संस्कृतीमुळे. भारताच्या संस्कृतीमध्ये इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्राची एक वेगळी ओळख. महाराष्ट्रामध्ये संत साहित्य आणि परंपरेचा एक अनोखा संगम आहे. याच महाराष्ट्राची सफर करताना एकापेक्षा एक पर्यटन स्थळं, देवस्थानं आणि श्रद्धेची वेगळी परंपरा महाराष्ट्र आजही जपतोय. आपल्या संस्कृतीमध्ये अत्यंत मोलाची गोष्ट म्हणजे श्रद्धा. ही श्रद्धा व्यक्त करण्याची आणि जपण्याची प्रत्येकाची रीत वेगळी, परंपरा वेगळी. भारतात एकूण 12 ज्योतिर्लिंग आहेत. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग 10वं ज्योतिर्लिंग म्हणून ओळखलं जातं.
सौराष्ट्रे सोमनाथं च श्रीशैले मल्लिकार्जुनम् उज्जयिन्यां महाकाले ओंकारम् अमलेश्वरं परल्यां वैजनाथं च डाकिन्यां भीमशंकरं सेतुबंधे तु रामेशं नागेशं दारुकावने वाराणस्यां तु विश्वेश्वरं त्र्यंबकं गौतमीतटे हिमालये तु केदारं घृष्णेशं शिवालये. एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्रातः पठेन्नरः सप्तजन्मं कृतं पापं स्मरणेन विनश्यति. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नमस्कार. संपूर्ण भारतवर्षामध्ये 12 ज्योतिर्लिंग जागृत देवस्थानं आहेत आणि अतिशय पवित्र अशीच मानली जातात. 12 ज्योतिर्लिंगाची यात्रा करणं हेही अतिशय परमपवित्र किंवा पुण्याचं काम असंच आपल्या धर्मामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने आज आपण आहोत गौतमी तटे त्र्यंबकम म्हणजेच त्र्यंबकेश्वरला.
याच प्राचीन क्षेत्री ब्रह्मगिरी पर्वतावरून दक्षिण गंगा गोदावरीचा उगम झाला. नाशिकपासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या या त्र्यंबकेश्वराची आगळी ओळख आपण आज करून घेणार आहोत.
निसर्गाचं हिरवगार वरदान लाभलेलं त्र्यंबकेश्वर सह्याद्री पर्वतरांगांनी वेढलेल्या घाटमाथ्यावरच्या कुशीत वसलं आहे. या परमपवित्र ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वराचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविकांचा सागर उसळतो आणि एका रांगेत दर्शन घेताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय हा जप वातावरण प्रसन्न करून सोडतो. भक्ती, ज्ञान आणि न्यायरूपी या तीन क्षेत्र असलेल्या त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगस्थानी श्रीमंत नानासाहेब पेशवे यांनी 1755 साली मंदिर जीर्णोद्धाराच्या कामाला सुरुवात केली. वास्तुशिल्पकार श्री यशवंतराव हर्षे यांनी 768 कामगारांच्या सहाय्याने 31 वर्षांच्या अविश्रांत परिश्रमांनी देवालयाला मूर्त स्वरूप प्रदान केले. 1785 साली सवाई माधवरावांच्या कारकिर्दीत देवालयाच्या जीर्णोद्धाराचे काम पूर्ण झाले. मेरू आणि माळवा या शिल्पशास्त्रांच्या संमिश्र रचनेत मंदिराची निर्मिती केली असून भव्य पटांगणाच्या मध्यभागी पूर्वाभिमुख देवालय आहे. फरसबंदीपासून देवालयाची उंची 56 फूट आहे. मंदिरावरील कळस हा सोन्याचा असून पंचधातूने बनलेला वृषभध्वज हा गाभाऱ्यावर विराजमान झालेला आहे. मंदिराचा सभामंडप 40 बाय 40 फुटाचा असून काही भाग संगमरवरी दगडाने सुशोभित केलेला आहे. बाकी सगळ्या मंदिराची रचना ही काळ्या बेसॉल्ट दगडाची आहे. मंदिर उभारणीसाठी त्या काळी 9 लाख रुपये खर्च आला. नैऋत्येला अमृतकुंड नावाचे टाके पाणी साठवण्यासाठी काळ्या दगडातच बांधलेले दिसून येतात.
या अमृतकुंडातलं पाणी श्री शंकराच्या अभिषेकासाठी वापरलं जातं आणि मग हे अभिषेकाचं जे पाणी असतं ते सर्व भाविक तीर्थ म्हणून प्राशन करतात. आणि आपलं हे मंदिर सगळ्यात उंच आहे, 85 फूट उंच आहे आणि तेवढीच खोली या अमृतकुंडाला आहे. म्हणजे आपण जर का आपल्याला सांगितलं की हे कुंड आहे हे 85 फूट खोल आहे.
मुख्य दरवाजाच्या पूर्वेला शिवाचे वाहन नंदीश्वराचे छोटे मंदिर आहे.
या नंदीला साष्टांग प्रणिपात करून मगच आपण श्री शंकराच्या गर्भगृहामध्ये जाऊ शकतो.
श्री त्र्यंबकेश्वराची त्रिकाल पूजा परंपरेने येथे पेशवे काळापासून अखंडित चालू झालेली आहे. श्रींची सकाळची पूजा दशपुत्रे घराण्याकडे, दुपारची पूजा शुक्ल घराण्याकडे आणि संध्याकाळची पूजा तेलंग घराण्याकडे वंशपरंपरागत चालत आलेली आहे. त्यांच्या हाताखाली शारगीर्द करण्याचा मान हा वंशपरंपरागत शारगीर्द घराण्याचा आहे. दररोज संपन्न होणारी अशी त्रिकाल तांत्रिक शिर्वार्चन पूजा येथील सांस्कृतिक अभिमानाची मानली जाते. 12 ज्योतिर्लिंगांपैकी फक्त इथंच या परंपरेचे अस्तित्व दिसून येते.
हे 12 ज्योतिर्लिंगापैकी मुख्य ज्योतिर्लिंग आहे त्र्यंबकेश्वर. इथं वरती शाळुंका नसून खड्डा आहे. खड्ड्यामध्ये 3 देव आहे, ब्रह्मा, विष्णू, महेश आणि गोदावरीचं पाणी येतं. हे मंदिर सकाळी 5:30 वाजता भाविकांसाठी खुलं करण्यात येतं. सकाळी 9 वाजता देवस्थान ट्रस्टची पूजा असते, दुपारी 12 वाजता असते, संध्याकाळी 9 वाजता असते. तिन्ही टायमाला देवस्थानतर्फे नैवेद्य असतो देवाला. संध्याकाळी 9 वाजेनंतर देवाची आरती होते. आरती झाल्यानंतर देवाला शयनगृहात सोपवण्यात येतं. त्याच्यानंतर भाविकांसाठी दर्शन बंद होते.
गर्भगृहामध्ये श्री शंकराच्या पिंडीचं दर्शन घेतल्यानंतर भाविकांची पावलं वळतात या इथल्या 31 शिवमंदिरं आहेत इथे आणि याची कथासुद्धा खूप रंजक अशीच आहे. श्रीमंत नानासाहेब पेशव्यांनी जेव्हा 1755मध्ये या मंदिराचा जीर्णोद्धार करायला सुरुवात केली, त्याच्यानंतर 1785ला त्यांचं हे मंदिर बांधून पूर्ण झालं. 31 वर्ष त्यांना हे बांधायला लागलं जीर्णोद्धाराचं आणि त्या प्रत्येक वर्षी त्यांनी असं केलेलं होतं की प्रत्येक वर्ष मोजण्याकरता त्यांनी इथे एक शिवलिंग जे त्र्यंबकेश्वरचं आहे त्याची प्रतिकृती त्यांनी इथे स्थापित केली होती. मंदिराच्या गर्भगृहामध्ये जी पिंडी आहे त्या पिंडीचंच ही प्रतिकृती आपण इथे बघू शकतो. आपण जर का पाहिलं तर महादेवाचं जे शिवलिंग असतं ते या पद्धतीचं असतं, पण जे इथे आहे त्र्यंबकेश्वरचं जी पिंडी आहे ती ही वेगळ्या प्रकारची आहे. हे उखळासारखी इथे हा खड्डा आहे आणि या खड्ड्यामध्ये 3 लिंग आहेत आणि ही 3 लिंग जी आहेत ती ब्रह्मा, विष्णू, महेश या तिघांचं प्रतिकृती असल्याचं सांगितलं जातं. आणि ह्या शिवलिंगाला नमस्कार करण्याची एक पद्धत आहे, ते आहे की आपलं जी हस्तमुद्रा आहे, हे 3 जी बोटं आहेत हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांना हा इथे आपण ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे या प्रकारे आपण नमस्कार करून ही तिन्ही बोटं पुन्हा एकदा आपल्या कपाळी टेकवायची असतात आणि या तिघांचा एकदम आपल्याला आशीर्वाद मिळतो, अशीच यामागची भावना आहे. त्र्यंबकेश्वरचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे जेव्हा ही ज्योती प्रकट झाली तेव्हा त्या ज्योतीचा एवढा मोठा शक्ती होती की त्या ज्योती इथे प्रकट झाल्यानंतर तो खळगा इथे निर्माण झालेला आहे आणि अशा प्रकारचं हे अतिशय वेगळं असंच हे शिवलिंग आहे.
पुराणकथेच्या अनुसार ब्रह्मगिरी पर्वतावर पश्चिमेला औदुंबर वृक्षाच्या मुळापाशी गंगा प्रकट झाली. तिथून ती गंगाद्वारी गोमुखातून बाहेर आली आणि पूर्वा झाली. कोल राक्षसाच्या भयाने पाताल वाहिनी झालेल्या गंगेला देवी कोलंबिकेच्या सहाय्याने गौतमानी कुशानी आवर्तन करून पृथ्वीवाहिनी केले. या पवित्र तीर्थात स्नान करून ते पापमुक्त झाले, म्हणून गंगेचे नाव गोदा झाले. निसर्गरम्य वातावरणात आणि डोंगरातून उगम पावणारी गोदावरी नदी कुशावर्तला येते आणि ही पवित्र गंगा या ज्योतिर्लिंगावर अभिषेक करून पुढे मार्गस्थ होते.
गोदावरी महाभागे महापाप विनाशिनी धर्मार्थ काम मोक्षाणाम गोदावरी नमोस्तुते. पापक्षालन करणारा गौतमी गोदावरीचे जन्मस्थान तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर मध्ये ब्रह्मगिरी पर्वतावर आहे. महामृत्युंजय ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरांचे वास्तव्य याच क्षेत्रामध्ये असून दर 12 वर्षांनी संपन्न होणारा सिंहस्थ कुंभ महापर्वकाल याच क्षेत्रामध्ये होतो. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे समाधीस्थान तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर येथेच आहे. पापक्षालन करणारे कुशावर्त तीर्थ आणि ज्या ठिकाणी 12 वर्षाचा सिंहस्थ कुंभ पर्वकाल शाही स्नान संपन्न होतो, सर्व भाविकजन स्नान करता ते तीर्थस्थान कुशावर्त याच क्षेत्रामध्ये आहे. याच क्षेत्रामध्ये नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध, काल सर्पशांती हे विधीही संपन्न होतात. त्याचप्रमाणे महामृत्युंजय ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर देवतेकरता भाविक रुद्राभिषेक, लघुरुद्र, महारुद्र अशा प्रकाराने धार्मिक विधी संपन्न करतात.
श्री त्र्यंबकराज प्रत्येक सोमवारी तीर्थराज कुशावर्तावर वाजत गाजत पालखीत बसून स्नानासाठी जातात. या तीर्थराज कुशावर्ताचा जीर्णोद्धार श्रीमंत होळकरांचे फडणवीस श्री रावजी महादेव पारनेरकर यांनी 1970 साली केला. तीर्थाच्या दक्षिण, पश्चिम आणि उत्तर बाजूस दगडी ओवऱ्या बांधलेल्या असून पूर्व बाजू मोकळी आहे. तीर्थाचे बांधकाम काळ्या दगडांनी केलेले असून कोरीव काम आणि शिल्पकाम अप्रतिम आहे.
ईशान्य कोपऱ्यावर ब्राह्मण मंडळीने बांधलेले गोदावरी मंदिर आहे. सोमवारी दुपारी लव्या जमासह त्र्यंबक राजाची स्वारी जमलेल्या भाविकांचे अभिवादन स्वीकारत कुशावर्त तीर्थावर जाऊन समंत्रक स्नान करून मंदिरात परत येते. या वैभवशाली सोहळ्याला पालखी सोहळा असं म्हणतात. पालखी मंदिरात परतल्यानंतर देवस्थानाच्या कार्यालयात श्री त्र्यंबक राजांचा अनमोल रत्नजडित मुकुट भाविकांच्या दर्शनासाठी ठेवला जातो. दर शनिवारी संध्याकाळी ज्योतिर्लिंगाला अमृतकुंडामधील गरम पाण्याने स्नान घातले जाते. त्यांना घातलेल्या स्नानाच्या पाण्याचा उपयोग भक्तमंडळी आपले स्नान करण्यासाठी करतात. या गरम पाण्याने स्नान केल्याने शरीरातील कित्येक विकार बरे होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे.
Archaeological survey of India Trayambakeshwar मंदिराच्या जतन आणि देखभालीचं दायित्व निभावते आणि त्र्यंबकेश्वर मंदिराचे ट्रस्टचे पदाधिकारी भक्तांच्या सोयीसुविधांची काळजी घेतात.
आपल्या त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये त्र्यंबकेश्वरचं दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक येत असतात, लाखोने भाविक येत असतात. त्यामध्ये अंध, अपंग आणि हँडिकॅप लोक जे असतात त्यांना आम्ही सुविधा प्रोव्हाइड केलेली आहे. त्यांचं लवकरात लवकर दर्शन करण्याची आम्ही सुविधा देण्यात आलेली आहे. तसेच आपल्या इथे VIP दर्शनला महत्त्व न देता हे जे सामान्य नागरिक जे आपल्याला लाईनीमध्ये दिसत आहेत यांचं लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त भाविकांचं दर्शन होण्यासाठी आपण फार मदत करतो.
आणि भक्तांच्या संपूर्ण देखभालीसाठी या ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून जिल्हा न्यायाधीशांची नियुक्ती केली जाते.
या देवस्थानाविषयी अधिक माहिती देत आहेत श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्री अनिल खडसे.
श्री त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या प्रशासनाविषयी सांगायचं म्हणजे 1995मध्ये काही वाद कोर्टापर्यंत गेलीत आणि 1995 साली माननीय डिस्ट्रिक्ट जज नाशिक यांनी एक स्कीम फ्रेम केली. त्यानुसार नाशिक येथील एक न्यायाधीश एक्स ऑफिशिओ चेअरमन म्हणून इथे कार्यरत राहतो आणि त्र्यंबकेश्वर नगरपालिकेचे मुख्याधिकारी या देवस्थान ट्रस्टचे सचिव म्हणून एक्स ऑफिशिओ म्हणून कार्यरत असतात. या व्यतिरिक्त 6 महिन्यापूर्वी माननीय सुप्रीम कोर्टाचा जो निकाल आला त्याप्रमाणे काही ट्रस्टीजची नेमणूक करायची आहे.
देशाच्या कोणत्याही भागातून रेल्वे प्रवासाने भक्तमंडळी नाशिकपर्यंत येऊ शकतात आणि त्यानंतर नाशिकपासून त्र्यंबकेश्वरला पोहोचण्यासाठी भक्तमंडळींना सरकारी तसेच खाजगी बसेसची सुविधा करून देण्यात आली आहे. भक्तमंडळींना राहण्यासाठी ट्रस्टच्या वतीनं सोय करण्यात येते. तसंच खाजगी विश्रामगृहात ही भक्तमंडळी राहू शकतात. कुंभमेळा हा आपल्या सगळ्यांना परिचित आहे. हा कुंभमेळा दर 12 वर्षांनी होतो. 2004 साली झालेल्या कुंभमेळ्यानंतर आता येणाऱ्या 2015 सालच्या कुंभमेळ्याची पूर्वतयारी आतापासूनच करण्यात येत आहे.
या देवस्थानाविषयी किंवा या देवस्थानाच्या व्यवस्थापनामध्ये नगरपालिकेचं जे काही योगदान आहे त्याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत मुख्य कार्यकारी अधिकारी NM Nagare यांच्याकडून.
येणारा सिंहस्थ कुंभमेळा 2015-16साठी नगरपालिकेला भाविकासाठी वेगवेगळ्या ज्या सोयीसुविधा पुरवण्याचा त्याचा प्राथमिक प्रारूप आराखडा शासनाकडे सादर केलेला आहे. ते मंजूर होऊन लवकरच काम हाती घेण्याचं नियोजन केलेले आहे.
या मंदिरामध्ये वर्षभर भाविकांची रीघ लागलेली असते. कुठून कुठून जगभरातून सुद्धा लोक इथे येत असतात या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनासाठी. आपण कुठून आलात?
अहमदनगरवरून आलो आहे मी इकडे.
बर, आणि नेमकं इथे किती वर्ष येत आहे तुम्ही? काय
इथं माझा चौथी वेळ इथे येण्याची.
बर.
आणि 12 ज्योतिर्लिंगापर्यंत हिंदूंचं मोठं स्थान आहे, त्यामुळे इथं आल्यावरती आम्हाला आत्मीय समाधान लाभतं आणि साक्षात परमेश्वर भेटते, ते आम्हाला इथे अनुभूती होते. त्यामुळं आम्ही इथं आलेलो अहमदनगरवरनं.
काय वाटतं नेमकं आपल्याला?
नेमकं असं की नवसाला पावणारा एक त्र्यंबकेश्वर भगवान आहेत. इथे बाबाजीचे एक जनार्दन स्वामीचे आश्रम आहेत जवळ डोंगरलाकडून.
हां,
दरवर्षी नागपंचमीला तिथे अनुष्ठान असतं.
आपण सर्वजण नेमके कुठून आलेले आहात?
आम्ही पुण्याहून आलोय, पिंपरी चिंचवड.
बरं, पहिल्यांदाच आलेले आहात?
नाही, 10 वर्षापूर्वी आलो.
बरं, कसं वाटतं तुम्हाला इथे आल्यानंतर? हो,
छान वाटतंय दर्शन घ्यायला, एकदम मनात एकदम शांती मिळते मनाला इथे आल्यामुळे.
वर्षभर भाविकांच्या वर्दळीमुळे गजबजलेल्या या देवस्थानाच्या सुरक्षिततेसाठी पोलीस दल सदा सतर्क असतं. त्यांच्या या योगदानाविषयी किंवा त्यांचं ते सुरक्षित व्यवस्थापन कसं करतात त्याविषयी आपण अधिक जाणून घेऊया.
त्र्यंबकेश्वर हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग आहे. त्र्यंबकेश्वर येथे नेहमीच जास्त गर्दी असते. त्यातल्या त्यात शनिवार, रविवार आणि सोमवार हे सुट्टीचे दिवस जर जोडून आले तर त्यात मोठ्या प्रमाणात गर्दी येथे होत असते. भाविकांना साधारण लाईनीमधून दर्शन घ्यायला 2.5 ते 3 तास लागतात. आमची सर्व भाविकांना सुरक्षेच्या दृष्टीने नेहमीच विनंती आहे की त्यांनी आपल्यासोबत असलेले मोबाईल फोन, कॅरी बॅग आणि नारळ वगैरे चेकिंग करूनच आत आणायचे आहे. परंतु मोबाईल फोन आणि कॅरी बॅग हे इथे बाहेर देवस्थान ट्रस्टचे पण आणि प्रायव्हेट जे लॉकर्स आहेत त्या ठिकाणी त्यांनी ठेवले पाहिजे.
निसर्गाच्या कुशीत वसलेलं नाशिक, परमपवित्र 12 ज्योतिर्लिंगांपैकी 10वं ज्योतिर्लिंग म्हणजे त्र्यंबकेश्वर आपली वेगळी ओळख निर्माण करताना दिसतं. मंदिराच्या जीर्णोद्धारापासून आतापर्यंत भक्त मंडळींनी दाखवलेला अलोट उत्साह, श्रद्धा यांचा अनोखा संगम त्र्यंबकेश्वरला दिसून येतो. हे सगळं मंगलमय वातावरण पाहिल्यानंतर आपोआप सगळ्या भाविकांची पावलं या त्र्यंबकेश्वर मुक्कामी वळतात.